नमस्कार मित्रांनो, देव माझा बाळूमामा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मिटके या गावातील श्री संत बाळूमामा यांनी रवलेला खांब. या खांबाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. नेमकं काय आहे या खांबाचं वैशिष्ट्य? श्री संत बाळूमामा यांनी म्हटले आहे की खांब स्वर्गातून आणला आहे. श्री संत बाळूमामांनी जेव्हा 1832मध्ये भंडारा उत्सव चालू केला तेव्हा मामांनी हा खांब स्वतःच्या हाताने रवला आहे. त्या खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे जर एखाद्या माणसाच्या अंगात भूतबाधा असेल तर त्या माणसाने जर या खांबाला स्पर्श केल्याने ते निघून जाते. हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. काही लोकांनी ही गोष्ट अनुभवलेलीही असेल. एखाद्या माणसाला जर भूत लागले असेल तर तो माणूस या खांबाला ॲटोमॅटिक चिकटला जातो आणि ज्या माणसाला भूत लागले आहे तो खांब सर्व काही खेचून घेतो. नंतर त्या व्यक्तीच्या अंगावर मामांचा भंडारा टाकल्यानंतर पुन्हा तो माणूस व्यवस्थित होतो. मित्रांनो, मामांनी सांगितलं होतं की हा खांब वर्षानुवर्षे इथेच राहील. तो खांब माझ्या भक्तांच्या उपयोगी पडेल. श्री संत बाळूमामा हे शिव अवतारी होते. मामांनी असंही म्हटलं होतं की या जगात दोनच खांब आहेत. एक खांब या बाळू धनगराने या मेटक्यात रवला आहे आणि दुसरा खांब कैलासात आहे. मित्रांनो, आजही या खांबापाशी दर अमावस्याला आणि पौर्णिमेला भक्तांची अफाट गर्दी असते आणि वर्षानुवर्ष हीच गर्दी पुढेही अशीच वाढत राहील.